नमस्कार, मी सृष्टी आणि Voice of srushtiमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी घेऊन आले एक महत्त्वाचा विषय. तो विषय म्हणजे राष्ट्रनिर्मितीत युवकांची भूमिका. ज्यांच्या मनगटात बळ आहे, ज्यांच्या रक्तात क्रांती आहे, ज्यांच्या स्वप्नात उद्याचा भारत आहे, ज्यांच्या डोळ्यात भारत देशाचे भविष्य आहे, अशा सर्व युवा शक्तीला माझा मानाचा मुजरा. पुष्प हवे असेल तर रोप लावावे लागेल, साखर हवी असेल तर ऊस पेरावा लागेल आणि जर समर्थ भारत घडवायचा असेल तर आजच्या युवकाला राष्ट्राच्या कार्यात उतरावंच लागेल. जेव्हा जेव्हा देश अडचणीत आला तेव्हा तेव्हा वयाने तरुण पण विचारांनी प्रगल्भ युवक पुढे उभे राहिले. अठराशे सत्तावन्न असो, स्वातंत्र्य लढा असो की आजचा डिजिटल भारत, राष्ट्रनिर्मितीच्या प्रत्येक टप्प्यावर युवक हाच कणा ठरला आहे. म्हणून आज मी बोलणार आहे अशा विषयावर जो फक्त बोलण्याचा नाही तर जबाबदारीचा आहे, जो भारत देशाच्या नशिबाची रेखा ठरवणार आहे. तो विषय म्हणजे राष्ट्रनिर्मितीत युवकांची भूमिका. कारण राष्ट्रनिर्मिती ही फक्त सरकारची नाही तर ती माझी, तुमची, प्रत्येक युवकाची जबाबदारी आहे. मित्रांनो, राष्ट्र म्हणजे केवळ नकाशावर आखलेली सीमा नाही. राष्ट्र म्हणजे केवळ रस्ते, इमारती किंवा मोठे प्रकल्प नाही, तर राष्ट्र म्हणजे विचार, संस्कार, चारित्र्य आणि जबाबदारी. आणि हे सगळं घडवण्याची क्षमता जर कुणाकडे असेल तर ती युवकांकडे आहे. कारण युवकांचे पाय जरी जमिनीवर असले तरी त्यांचे डोळे नभाकडे असावेत. ज्यांना पाहून काळालाही आपला मार्ग बदलावा लागतो, अशा तुफानाचे नाव म्हणजे युवक. आज जग जेव्हा भारताकडे पाहतं तेव्हा म्हणतं, India is a young nation. Bharat हा तरुणांचा देश आहे. आपल्या देशाची पासष्ट टक्के लोकसंख्या युवा आहे. पण संख्या महत्त्वाची नाही. युवा ही जिवंत ऊर्जा, क्रांतीची तयारी आणि नवीन कल्पनांचा भांडार आहे. एक अफाट शक्ती आहे. मित्रांनो, गाडी कितीही महागडी असो, तिचा रंग कितीही आकर्षक असो, पण जोपर्यंत तिचं इंजिन मजबूत नसतं तोपर्यंत ती पुढे जात नाही. भारताचं इंजिन म्हणजे युवक. युवक जर दिशाहीन झाले तर हीच शक्ती राष्ट्रासाठी ओझं ठरते. पण जर युवक सजग झाला तर भारताला महासत्ता होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला शंभर सुदृढ चारित्र्यसंपन्न युवक द्या, मी या देशाचा कायापालट करून दाखवेन. आज आपल्याकडे लाखो युवक आहेत, पण गरज आहे ती शिस्त, चारित्र्य आणि स्वओळखीची. जो तरुण वाईट प्रवाहाच्या मागे न जाता स्वाभिमानाचा मार्ग निवडतो तोच खरा राष्ट्रनिर्माता असतो.
मित्रांनो, आपण फक्त इतिहास वाचणारे नाही, तर भविष्य लिहिणारे बनलं पाहिजे. युवकांनी केवळ नोकरी मागणारे न होता नोकरी देणारे उद्योजक बनलं पाहिजे. कारण जेव्हा एखादा तरुण स्वतःच्या पायावर उभा राहतो, स्वतःची कौशल्य विकसित करतो, स्वतः रोजगार निर्माण करतो, तेव्हा तो फक्त स्वतःचंच घर नाही तर राष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत करत असतो. आज Startup India, Make in India, Skill India या योजना फक्त सरकारच्या नाहीत, तर त्या तुमच्या आणि माझ्या बुद्धीच्या आहेत. देशाला गरज आहे नोकरी देणाऱ्या जबाबदार युवकाची. आजचा तरुण हा मोबाईल, इंटरनेट आणि ए आयच्या युगातील आहे. एका क्लिकवर संपूर्ण जग आपल्या हातात आहे. पण तंत्रज्ञानाचा वापर करताना आपण आपली नीतिमूल्ये विसरता कामा नयेत. व्यसनाधीनता, सोशल मीडियाचा अतिवापर आणि स्वार्थी वृत्ती यापासून दूर राहून युवक जेव्हा समाज म्हणून विचार करेल तेव्हाच खऱ्या अर्थाने राष्ट्र घडेल. कारण राष्ट्रनिर्मिती म्हणजे केवळ डिजिटल क्रांती नाही, तर वैचारिक क्रांती आहे. आज देशाला गरज आहे वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या पिढीची. कारण अंधश्रद्धा, जातीयवाद, अफवा यातून देशाला बाहेर काढण्याची जबाबदारी युवकांवर आहे. आपले जवान जीवाची पर्वा न करता सीमेवर लढतात, देशसेवा करतात. आपल्यातल्या अनेक जणांना असं वाटतं की केवळ सीमेवर जाऊन लढणे म्हणजेच देशसेवा, पण तसं नाही. आपले शिक्षण प्रामाणिकपणे पूर्ण करून आपल्या ज्ञानाचा उपयोग समाज कल्याणासाठी करणे ही देशसेवा आहे. आजचा युवक जर प्रामाणिक विद्यार्थी झाला, संवेदनशील नागरिक झाला तरच राष्ट्र मजबूत होईल. मित्रांनो, राष्ट्रनिर्मिती म्हणजे केवळ पाच वर्षातून एकदा मतदान करणे नव्हे, तर आपल्या आजूबाजूला चाललेल्या अन्यायावर प्रश्न विचारणे, नागरी हक्क बजावणे आणि आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवणे म्हणजे राष्ट्रनिर्मिती. जेव्हा आपण रस्त्यावरचं सिग्नल पाळतो, कचरा कुंडीत टाकतो, सरकारी मालमत्तेचे नुकसान टाळतो, तेव्हा आपण नकळतपणे राष्ट्र उभारणीत विटा रचत असतो. जेव्हा आपण स्त्रियांचा सन्मान करतो तेव्हा आपण सुसंस्कृत भारत घडवतो. अशा लहान लहान कृतींमधूनच मोठ्या राष्ट्राची निर्मिती होते. म्हणून देश बदलण्याची वाट पाहू नका, तर देश बदलण्याची सुरुवात स्वतःपासून करा. राष्ट्रनिर्मितीत युवकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची, निर्णायक आणि परिवर्तनकारी असते. कारण युवक देशाची ऊर्जा, नवीन विचार आणि भविष्य ठरवतात.
आज आपल्या देशासमोर हवामानातील बदल, नैसर्गिक आपत्ती यांसारख्या मोठ्या समस्या आहेत आणि या समस्यांवर उपाय शोधण्याची जबाबदारी आजच्या युवकांवर आहे. युवक जर पुढे आले तर समाज नक्की बदलेल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापन केलं तेव्हा त्यांचं वय फक्त सोळा वर्ष होतं. जर त्या काळात महाराज स्वराज्य स्थापन करू शकतात तर आपण त्या स्वराज्याचं सुराज्य नक्कीच उभं करू शकतो ना. लक्षात ठेवा, आपण त्या मातीतले आहोत जिथं शंभू राजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी सात ग्रंथ लिहिले. जर इतिहास घडवणारे तरुण असू शकतात तर राष्ट्राचं नवरूप घडवणारेही तरुणच असतात. युवकांनो, ही आपली भूमिका आहे. आपल्याला देशाचं नशीब घडवायचं आहे, देशाच्या वाटचालीला नवी दिशा द्यायची आहे. आपली भूमिका आपण प्रामाणिकपणे बजावूया, उद्याचा भारत घडवूया. नकोत नुसती स्वप्ने, आता डोळ्यात जिद्द हवी. नकोत नुसती स्वप्ने, आता डोळ्यात जिद्द हवी. या देशाच्या मातीला आता नवी उमेद हवी, आता नवी उमेद हवी. चला तर मग केवळ भारताचे नागरिक म्हणून नाही तर भारताचे निर्माते म्हणून जगूया. जाता जाता एवढंच म्हणेन, ज्यांच्या रक्तात धगधगते अंगार आहे, ज्यांच्या रक्तात धगधगते अंगार आहे, ज्यांच्या स्वप्नांना परिश्रमाची धार आहे, ज्यांच्या स्वप्नांना परिश्रमाची धार आहे, अशा तरुणांच्या खांद्यावर माझ्या देशाचा सारा भार आहे, माझ्या देशाचा सारा भार आहे. चला तर मग ठरवूया, तू बदल घडवशील, मी बदल घडवेन, तू बदल घडवशील, मी बदल घडवेन, आपण सारे मिळून भारत देश घडवूया. आपली भूमिका आपण पार पाडूया. मित्रांनो, आपण फक्त डिग्री मिळवणारे विद्यार्थी नाही तर देश घडवणारे युवक बनूया. आपण फक्त तक्रार, टीका करणारे नागरिक नाही तर उपाय शोधणारे भारताचे शिल्पकार बनूया, भारताचे शिल्पकार बनूया. नवा भारत घडवूया, नवा भारत घडवूया. या भारताला महासत्ता बनवूया, महासत्ता बनवूया. हीच आपली भूमिका आहे आणि आपण ती प्रामाणिकपणे पार पाडूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.